नमस्कार मित्रांनो, Shanikrupa agro industries plot number E17 MIDC बारामतीत आपलं स्वागत आहे. आपले सन्मान्य ग्राहक आहेत साहेब, नाव सांगा तुमचं.
अक्षय राखोंडे, कंदलगाव, तालुका इंदापूर.
बरं बरं साहेब, मशीन बघायला तर तुम्ही मशीन वगैरे कसं वाटलं साहेब? तुम्ही चाप कटर?
मशीन एकदम व्यवस्थित वाटले.
बरं बरं
मशीनची किंमत वगैरे सगळे व्यवस्थित वाटले. मशीन म्हणजे यूट्यूबवर बघूनच आम्ही इथं आलेलो होतो.
बरं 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 साहेब, तुम्ही आता कोणत्या ट्रॅक्टरवर चालवणार आहे मशीन हे?
आम्ही स्वराज 855 वरनं मशीन चालवणार आहे.
बरं बरं बरं. आणि बाकी तुम्ही बाकीच्या ठिकाणी पण मशीन बघितल्या होत्या, तर त्या मशीनपेक्षा तुम्हाला क्वालिटी वगैरे कशी वाटली, बांधणी?
मशीन बऱ्याच ठिकाणी क्वालिटी म्हणजे ही बांधणी फिरणी एकदम व्यवस्थित वाटली.
बरं बरं बरं. आणि साहेब, आता हे आपण मशीन तुमच्याकडं पहिलं मला वाटतंय दुसरं एक मशीन होतं, म्हणजे विधाता कंपनीचं मला वाटतं मशीन आहे तुमच्याकडे, पण त्याचा प्रॉब्लेम काय साहेब?
दुसरं मशीन होतं ते 50 विधाता कंपनीचं होतं.
मग विधाता कंपनीचा म्हणजे काय, म्हणजे अडचण काय येते त्या मशीनला?
ते अडचण म्हणजे माणूस भरपूर लागतंय, जास्त लागतंय.
म्हणजे तुम्हाला माणूस जास्त लागतात ना, आणि स्पीड स्पीड
आणि ते पॅकिंग स्पीड कमी आहे, दोन दोन चिपाडे घालावं लागतात त्याच्यात.
होय ना, मग ते वेळ जातोय, म्हणजे साधारणतः जास्त वेळ जातोय.
हां,
कुठल्या म्हणजे कुठलं मॉडेल आहे विधाता कंपनीचा?
जास्त वेळ. विधाता ते 50 किलो पॅकिंगचं मॉडेल आहे, बम प्लस.
बरं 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 बरं.
ते जागेवरच सगळे होते त्याचं.
मग त्याच्यामुळे त्यात काय होतं तुम्हाला ते साधारणतः ते
ते म्हणजे हे शक्यच होणार.
हां, मग आता हे आपलं मशीन आहे.
हे मशीन घेतल्यामुळे बघून सगळीकडे हे.
बरं बरं. म्हणजे त्यात मित्रांनो काय होतं की बऱ्याच वेळा जर तुम्ही छोट्या मशीन घेतल्या तर ते स्पीड विधाता कंपनीचं जर मशीन तुम्ही जर घेतलं तर त्याचं पाहिलं तर स्पीड खूप कमी आहे, आणि आपलं हे जे मशीन आहे याचं स्पीड खूप चांगलं आहे.
हां हां, स्पीड भरपूर चांगला आहे,
तर ह्याच्यामध्ये आपण बघू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त असं मशीन आहे हे. आणि हे मशीन जर तुम्ही पाहिलं तर एकदम गव्हर्नमेंट सबसिडी, लोन सुविधा आणि एक्सचेंज सुविधा असलेलं हे मशीन आहे. आपल्याकडे एक्सचेंज सुविधा, लोन सुविधा सर्व प्रकारच्या आपल्याकडे आहेत. तर तुम्हाला जर हे मशीन हवं असेल तर तुम्ही पण आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट देऊ शकता. हे सगळे नंबर आहेत आपले, ह्या नंबर पण आहेत. मित्रांनो, ह्या मशीनची खासियत म्हणजे जर तुम्ही जर पाहिले तर साधारणतः आपण बघू शकतो, तर इथं आपण आता साधारणतः सुकाळाला जोडलेलं आहे. तर हे जे हे जे दिलेलं आहे मटेरियल, हे जे दिलेलं आहे हे एकदम हेवी ड्युटी आहे मित्रांनो. आणि बाकीच्या कंपन्या काय करतात, मटेरियल वाचवण्यासाठी मटेरियल कमी देतात आणि त्यामुळे व्हायब्रेशन येतं मशीनला. व्हायब्रेशन आल्यामुळे मशीनचं परफॉर्मन्स चांगला मिळत नाही, अशा प्रकारचं प्रॉब्लेम असतात.
परफॉर्मन्स कमी मिळत.
पण आपल्या मशीनला हे जे मटेरियल दिलेलं आहे एकदम हेवी ड्युटी मटेरियल दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्या दोन्ही साईडला तुम्हाला ठेवण्यासाठी तुम्हाला इथं पाय पण दिलेले आहेत आणि शाप ठेवण्यासाठी इथं दोन्ही साईडला तुम्हाला इथं जागा दिली, इथं पण दिलेली आहे आणि ह्या साईडला पण दिलेली आहे.
हां, इकडे
तुम्ही आतमध्ये व्हील वगैरे बघितलं होतं तर कसं वाटलं साहेब? व्हील वगैरे हेवी हेवी आहेत ना सगळे, पानं वगैरे हेवी आहेत सगळे?
फील फील पाणी आतमध्ये सगळे हेवी वाटले, त्याच्यामुळे काय. हां, आम्ही दुसऱ्या कंपनीचे बघितले होते, पण ते काय आम्हाला हे झाले नाही, पसंत पडले नाहीत म्हणून इथं आलो.
बरं बरं बरं. मग त्याच्यामध्ये व्हीलची साईज बी कमी होती आणि आतमधली ब्लेडची साईज बी कमी होती आणि जी हेवीनेस जी होता मशीनचा आणि रेटमध्ये पण भरपूर फरक होता.
साईज बी कमी होती, ब्लेड बी कमी होती. हां, ती जी हां, रेटमध्ये भरपूर फरक होता.
रेटमध्ये पण भरपूर. मित्रांनो, आपल्याकडे Shanikrupa agro industries plot number E17ला आपल्याकडे सर्व प्रकारच्या सुविधा, लोन सुविधा, एक्सचेंज सुविधा मशीनच्या उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला पण जर असं मशीन हवं असेल तर तुम्ही आमच्या शनिकृपाला, ह्याच्यामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं काय दिलेलं आहे, एकदम हेवी ड्युटी मटेरियल दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता प्रत्येक ठिकाणी ॲडजस्टमेंट दिली आहे. इथं पण तुम्हाला जर बघितलं तर इथं एक आउटलेट दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता हे आउटलेटचा पॅक आहे. तर इथं एक आउटलेट आहे, दुसऱ्या साईडला त्या साईडला इकडं ह्या साईडला एक आउटलेट आहे, आपण बघू शकतो. नंतर तिकडं दाखवतो आणि वर एक आउटलेट आहे.
वरचे
अशा प्रकारचे आउटलेट आहेत. ह्याच्यामुळे काय होतं की 3 आउटलेट असल्यामुळे जर तुम्हाला माल जर तुम्हाला बाहेरच इकडंच टाकायचा असेल तर तुम्ही ते तसंच माल तुम्ही समोर टाकू शकता. आणि जर माल खड्ड्यात टाकायचा असेल तर त्या साईडचा तुम्हाला दाखवतो मी. जर माल जर तुम्हाला खड्ड्यात टाकायचा असेल तर तिकडे तुम्ही माल पण खड्ड्यात टाकू शकता. अशा प्रकारची इथं सुविधा दिलेली आहे, इथं बघू शकता तुम्ही. असे 3 आउटलेट दिलेले आहेत, इथं बघू शकता. बाकीच्या कंपनीमध्ये ह्या सुविधा नसतात शक्यतो, तर ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो इथं एक आउटलेट दिलेलं आहे आणि त्या साईडला एक आणि हे वरचं एक आउटलेट, अशा आउटलेट दिलेले आहेत. आपल्याकडे सर्व प्रकारच्या मशीन एक्सचेंज केल्या जातात, लोन सुविधा उपलब्ध असते. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये जर बघितलं तर हे जे चक्कर प्लेट दिली एकदम हेवी ड्युटी चक्कर प्लेट आहे. त्याच्यामुळे तुमचं जे काम करताना जे काय जे मटेरियलची झीज होती ते ह्याच्यामध्ये फारशी मटेरियलची झीज होत नाही. ही जी तुम्हाला जो <clears throat> हा जो दिला आहे रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स दिलेला आहे, ज्याच्यामध्ये हंडी एकदम हेवी ड्युटी.
reverse. हां हां.
साहेब हंडी वगैरे कसं रिव्हर्स गिअर बॉक्स वगैरे तुम्हाला कसं वाटलेलं आहे क्वालिटी त्याची?
हंडे फिंडे व्यवस्थित आहे. रिवर्स ही व्यवस्थित, सगळं व्यवस्थित वाटलेलं आहे.
बरोबर आहे. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला 3 गिअर दिलेले आहेत, फर्स्ट, सेकंड आणि थर्डमध्ये. त्याच्यामध्ये साधारणतः गिअर म्हणजे म्हटलं तर तुमचं कुट्टीची साईज तुम्हाला त्याच्यामध्ये साधारणतः तुम्ही जसं पाहिजे तसे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. इथं तुम्हाला शाफ्ट दिलेले आहेत, हे तुम्ही शाफ्ट बघू शकता, जसं पाहिजे तसं तुम्ही शाफ्टची पण ॲडजस्टमेंट तुम्ही करू शकता तुम्ही.
हां.
तर दुसरी गोष्ट तर पुढे जर आपण पाहिलं तर इकडं पट्टा पण तुम्हाला सहज तुम्ही ह्याच्यामध्ये माल जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही माल टाकू शकता, अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये सुविधा दिलेली आहे. दुसरी गोष्ट इथं बघू शकता तुम्ही ह्याला सपोर्ट दिलेला आहे. आपण बऱ्याच वेळा काय होतं की सपोर्ट दिला जात नाही, त्यामुळं जे माल तुम्ही टाकता वरून तर तो माल टाकताना काय होतं हे बऱ्याच वेळा वाकून जातं, पण ह्याच्यामुळे आपण इथं सपोर्ट दिलेला आहे की जेणेकरून ते वाकू नये म्हणून त्यासाठी सपोर्ट दिलेला आहे. दुसरी गोष्ट टायरमधलं अंतर वगैरे ग्राउंड क्लिअरन्स वगैरे एकदम चांगला दिलेला आहे, जेणेकरून तुमचं जे मशीन आहे ते काय पलटी वगैरे मारणार नाही किंवा काय होणार नाही, अशा प्रकारची ह्याच्यामध्ये सुविधा दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. दुसरी गोष्ट इथं एक्सटेन्शन दिलेलं आहे, म्हणजे हा जो तुमचा रोलर आहे, हा जो रोलर आहे तर तो रोलरला तुम्हाला एक्सटेन्शन दिलेलं आहे. आणि ह्या रोलरमुळे काय होतं की साधारणतः जर तुम्हाला साईज जर तुम्हाला ह्याच्यामध्ये ह्याची बेल्टची जर तुम्हाला साईज कमी जास्त करायची असेल तर तुम्ही त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे इथं ह्या साईडला तुम्हाला वर प्रेशर प्लेट दिलेली आहे, तर तुम्ही बघू शकता प्रेशर प्लेट दिलेली आहे तुम्हाला, ज्यामुळं काम करत असताना. आणि रोलर पण मित्रांनो एकदम हेवी ड्युटी रोलर दिलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की मशीन जे आहे एकदम ॲडव्हान्स असं मशीन आहे आणि ह्याचा परफॉर्मन्स एकदम जबरदस्त असा परफॉर्मन्स आहे. आपल्याकडे सर्व डेमो व्हिडिओ पण आहेत. आणि जर तुम्हाला जर हे मशीन जर घ्यायचं असेल, तुम्हाला काही लोन सुविधा असेल, एक्सचेंज सुविधा असेल किंवा तुमचं काही मशीन जुन्या मशीन असतात, बऱ्याच लोकांना जुन्या मशीन एक्सचेंज करायच्यात, मोठ्या मशीन घ्यायच्यात, ह्याच्यापेक्षा पण मोठ्या मशीन आपल्याकडे आहेत शनिकृपा ॲग्रोमध्ये. जर तुम्हाला toka machine पण जर घ्यायचं असेल तर तुम्ही toka machine पण आपल्याकडे घेऊ शकता. साधारणतः त्या मशीन पण आपल्याकडे सर्व प्रकार, छोट्या पाहिजे असेल तर छोट्या ट्रॅक्टरचे पण आहेत, समजा 27 HP ट्रॅक्टरचे असतील तर तुम्हाला 27 HP ट्रॅक्टरचे पण आहेत.
27 HPच्या.
8 म्हणजे 27 HP ट्रॅक्टरपासून ते साधारणतः तुम्हाला जर मशीन जर पाहिलं तर आपण ते 50 HP tractor, 60 HP ट्रॅक्टरपर्यंतच्या सर्व प्रकारच्या आपल्याकडे मशीन आहेत आणि त्याचे सर्व डेमो व्हिडिओ पण आपल्याकडे उपलब्ध आहे. जर तुम्हाला जर हे मशीन हवं असेल तर तुम्ही शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला एकदा भेट द्या. आपली आता पाडव्यानिमित्त बेस्ट ऑफर चाललेली आहे. जर काय ऑफर चाललेली आहे हे जर तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आमचे जे खालील 4 नंबर दिलेले आहेत त्या 4 नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि साहेब, तुमच्या भावी व्यवसायाला शनिकृपा ॲग्रोतर्फे आमच्या शुभेच्छा.
शुभेच्छा शुभेच्छा, धन्यवाद.
आणि साहेब, मशीन जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही बाकीच्यांना बी सांगा कसं आहे मशीन एकदम बेस्ट एकदम.
व्यवस्थित व्यवस्थित सगळे बेस्ट आहे.
आणि मशीन एकदमच बेस्ट आहे, कारण परफॉर्मन्स चांगला आणि रेट पण एकदम बेस्ट तुम्हाला दिलेला आहे साहेब, त्याच्यामुळं हां, तर तुम्ही आमच्याच मित्रांनो, जर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
परफॉर्मन्स रेट व्यवस्थित दिलेला आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
आता हे मशीन जे चाललेले आहे स्वराज 855 आता ते घेऊन चाललेले आहेत.
हां.
तर जर तुम्हाला जर असे मशीन हवे असतील किंवा शेती रिलेटेड कोणतेही तुम्हाला प्रॉडक्ट हवे असतील तर तुम्ही आमच्या शनिकृपाला एकदा कॉन्टॅक्ट करा. कारण तुम्हाला आता आपल्याकडे नवीन सगळे हार्वेस्टर असतील, पॉवर टिलर असतील, पॉवर विडर असतील, मळणी मशीन असतील, तुम्ही बघू शकता सर्व प्रकारच्या मळणी मशीन आहेत आपल्याकडे. बाकी सर्व प्रकारचे शेती रिलेटेड अवजार आपल्या एकाच छताखाली तुम्हाला सहज मिळतील. तर जर तुम्हाला त्याबद्दल जर माहिती जाणून घ्यायची असेल, लोन सुविधा पण माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या शनिकृपाला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.